सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण वाचतोय डॉक्टर सौ शुभा साठे यांनी लिहिलेलं त्या तिघी हे सावरकर घराण्यातील स्त्रियांवरील पुस्तक. प्रकरण पहिलं, ताईंचा गृहप्रवेश. माघाची थंडी मागे सरली. फाल्गुनात पेटलेल्या होळ्यांनी वातावरणात उबदारपणा आणला. चैत्राचा काळ प्रसन्नतेत गेला. हवेत कडाक्याची थंडी नाही आणि जीव भाजून काढणारा उष्माही नाही. अशा या मधुमासात वसंत ऋतूचं आगमन झालंय. घराभोवतीचा बागबगीचा नवीन कोवळ्या पालवीनं बहरलाय. शेवगा, आंबा, चिकू, पेरू अशी सारीच फळझाडं मोहरलीत. सृष्टी चै नवचैतन्यानं सळसळली आहे. मागल्या दाराचा बेल आणि लिंबोणीचं झाडही तराणून तरारून आलं आहे. पपईला तर पक्ष्यांनी चोची मारून खायला सुरुवात केली. समोरच्या अंगणात चमेली, जाई जुई बहरल्यात. या तिन्ही वेली तात्या भाऊजींच्या हातच्या. आज किती फुलली आहेत. तात्या भाऊजींना फुलझाडांचं भारी वेड. साऱ्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वातील उग्र कठोरता, दाहकता दिसली, पण त्यामागे दडलेलं मवाळ, मृदू, हळवं, फुलवेडं कोवळं मन फारच थोड्यांना अनुभवायला मिळालं. त्या निवडक भाग्यवंतांपैकी मी एक, तात्या भाऊजींची धाकटी वहिनी. आमच्या सावरकर सदनाचा साराच परिसर तात्या भाऊजींनी असा सुगंधित करून टाकला होता. रोज संध्याकाळी ते बागेत फिरायचे. फिरणं म्हणजे येरझाऱ्या घालणं नव्हे. प्रत्येक बारीक सारीक वेलीपाशी, झाडापाशी थांबून ते पानाफुलांचं निरीक्षण करीत. काय काय बदल झाला आहे ते नजरेनं टिपत. त्या क्षणी मनात उद्भवणाऱ्या कल्पना, विचार शब्दरूपात त्या वेलीसमोर मांडत. असा हा त्यांचा फुलझाडांशी जणू सुखसंवादच चालायचा. विशेष म्हणजे या तात्याभाऊजींइतकं तात्याभाऊजी इतके एकरूप व्हायचे की आजूबाजूला कोण आहे, काय आहे याचंही त्यांना पाहत नसायचं. क्रांतीच्या झंझावाताशी खेळण्यात ज्यांच्या आयुष्याचा बहुतेक काळ गेला त्या व्यक्तीला फुलापानांशी इतक्या हळुवारपणे संवाद साधताना पाहून कधीकधी मीही आश्चर्यचकित व्हायचे. आजही या वेली तशाच बहरल्या आहेत. हळूहळू वैशाखाची चाहूल लागते. वैशाख वणव्यातली बाग सुखू द्यायची नाही असा तात्या भाऊजींचा नियम होता. बागेला भरपूर पाणी द्यायचं. अगदी दुर्वांकुरांना सुद्धा हळूवार कुरवा कुरवाळायचे. यात त्यांना भारी आनंद. हळूहळू मोगरा बहरायचा आणि सारा आसमंत सुगंधित व्हायचा.
आजही सारं वातावरण तसंच आहे. बारमाही फुलं देणारी तगर फुलली आहे. गुलाब, मोगरा यांनी आपल्या मधुर गंधाने आसमंत दरवळून टाकलाय. मागच्या अंगणातली तुळसही जहो चहू अंगांनी ज डवरली आहे. पण आज फुलाझाडांशी गप्पा मारणारे तात्या भाऊजी नाहीत. तुळशीला प्राणापलीकडे जपणाऱ्या आणि पूजणाऱ्या मोठ्या बाई नाहीत. बाबा मधल्या बाई नाहीत. आणि हे कुणीच नाही. मी एकटीच मागे उरले. नको वाटतं हे एकटेपण. मुलं, लेकी, सुना, नातवंडांनी घर भरलंय, पण तरीही मी एकटी आहे. लहानपणी ज्यांच्याशी तुझं माझं करत भांडले, भातुकली मा मांडून खेळले, त्या पाठच्या बहिणी गेल्या. ज्यांनी देशभक्तीचा संस्कार केला ते आजोबा आणि मामा नाहीत. ज्यांनी घरकामाचा, नम्रतेचा, शालीनतेचा संस्कार दिला ती आजी आणि मामी नाही. जन्मदाते आईवडीलही नाहीत. पण या सगळ्यांनी दिलेलं संचित गोळा करून मी जगते. सावरकर कुटुंबावरची संकटं पाहिली, पचवली, झेलली आणि आता सावरकर सावरकर कुटुंबाला मिळणारे सन्मानही पाहते आहे, अनुभवते आहे. सावरकर घराण्यातील उग्रता, दाहकता आणि देशप्रेम विक्रमनं जसंच्या तसं आत्मसात केलं आहे. हिंदुत्वाचा झेंडा आपल्या समर्थ खांद्यांवर त्यानं पेलून धरलाय. विक्रमच्या अपराजित वृत्तीचं मला विशेष कौतुक वाटतं. त्याची कार्याची धडाडी पाहून अभिमान वाटतो. त्याच्या बाबाकाकांनीच त्याच्यावर शस्त्र आणि शास्त्राचे संस्कार केलेत. लहानपणी इतर मुलांसारखा चपळ, खेळकर, खोडकर असलेल्या विक्रममधल्या देशभक्तीचा स्फुल्लिंग प्रज्वलित झाला तो बाबारावांच्यामुळे. विद्यार्थी दशेत असल्यापासून तो सभा गाजवतोय, आंदोलनं करतोय, लेखणी चालवतोय. घरातलेच देशभक्तीचे तीन महामेरू आदर्श म्हणून होते ना त्याच्या डोळ्यासमोर. नागपूर विद्यापीठाची एम कॉमची पदवी संपादन केल्यावर पुढील कार्याच्या मार्गदर्शनासाठी विक्रम आपल्या चुलत्यांना म्हणजे तात्या भाऊजींना भेटायला गेला. तेव्हा त्यांनी विक्रमला सरळ सरळ सांगितलं की आम्ही तिघं भाऊ स्वातंत्र्यासाठी लढलो, राष्ट्रासाठी अमूल्य स्वार्थत्याग केला, इतिहासात ते नमूद झालं आहे. अरे आता देश स्वतंत्र झाला आहे, आता स्वार्थत्यागाची भाषा पुरे. तुझ्या आईनं शांतानं आयुष्यभर पुष्कळ सोसलंय. उच्च शिक्षणानं तू मिळवता झालायस तर तुझ्या आईला आता सुखाचे दिवस बघू दे. परंतु मानी विक्रमला ते पटणं शक्य नव्हतं. त्यांनी मला सुखात दे सुख देण्याचा आटोकाट प्रयत्न तर केलाच, पण तरीही हिंदुत्व रक्षण आणि अन्यायाशी प्रखर झुंज हेच जणू त्याच्या क्रा कार्याचं ब्रीद ठरलं. आणि अर्थातच याचा परिणाम म्हणून अनेकदा तुरुंगवासही ठरलेलाच.
खरं तर सावरकर कुटुंबियांसाठी तुरुंगवास काही विशेष नवलाईची गोष्ट नाही. ती तर सावरकर घराण्यातील पुरुषांच्या पाचवीलाच पुजलेली. त्यामुळे विक्रमच्या या तुरुंगवासाचा मलाही कधी ताण जाणवला नाही. हो, पण आजही तो तुरुंगातून सुटून घरी येईपर्यंत मी अस्वस्थ होऊन त्याची वाट पाहत असते, हे मात्र नक्की. आणि आता माझी ही सवय स्वामिनीच्याही लक्षात आली आहे. ती पण मोठी धीराचीच हो. विक्रमच्या गळ्यात माळ घातल्यापासून तिनंही या साऱ्याची सवयच करून घेतली आहे. सावरकर घराण्यातील सुनांच्या नशिबात असलेला सारा भोगवटा स्वातंत्र्य प्राप्तीनंतरही तिच्या नशिबाला आला आहे असं मला नेहमी वाटतं. आता कालचंच पहा ना, स्वतंत्र भारतातही शिवजयंतीच्या मिरवणुकीवर बंदी. भिवंडीला या कारणावरून दरवर्षीच झगडावं लागतं. यंदाही विक्रमच्या नेतृत्वाखाली परवा म्हणजे चौदा मेला हे आंदोलन ठरलं होतं. पण स्वतंत्र भारताच्या महाराष्ट्र शासनानं घाबरून काल म्हणजे अकरा मे रोजीच रा सु का खाली विक्रमला अटक केली आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या ग्रो गो ब्राह्मण प्रतिपालक छत्रपतींच्या मिरवणुकीवर स्वतंत्र हिंदुस्थानात ही अशी बंदी. ताई, बागेतला फेरफटका मारून झाला असेल तर आत येताय का? तुमचं लिंबू पाणी तयार आहे. स्वामिनीच्या हाकेनं मी भानावर आले. पाहिलं स्वामिनी किती धीराची आहे ते. एखादी सामान्य स्त्री असती तर पती कारागृहात आहे म्हटल्यावर हातपाय गाळून बसली असती. पण ही खंबीरपणे घर, कुटुंब, मुलं बाळं आणि पतीलाही सांभाळते आहे. नागपूरला काय कळवायचं मग? विजयदादा वाट पाहत असतील. लिंबू पाण्याचा पेला समोर ठेवता ठेवता स्वामिनीनं विचारलं. माझा तर निर्णय झालाय, मी जाणार नाही, कळवून टाक विजयला. पण ताई, हा आपल्यासाठी फार भाग्याचा आणि अभिमानाचा प्रसंग आहे असं नाही वाटत? हो ग, खरंय तुझं. फार फार भाग्याचा क्षण आहे हा, आणि सगळ्या सावरकर निष्ठावंतांसाठी अभिमानाचा सुद्धा. तात्याभाऊजी नेहमी म्हणायचे, मी जे सांगतो ते दहा वर्षांनी लोकांना पटतं. आज स्वातंत्र्यानंतर तीस वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्तीच म्हणजे जवळजवळ छत्तीस वर्षांनी का होईना, भाऊजींच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं का असेना, पण त्यांचे पुतळे देशभरात कुठे कुठे उभे झालेत, होत आहेत. हा खरोखर भाऊजींचा आणि त्यांच्या विचारांचा विजयच आहे. म्हणूनच म्हणते ताई, तुम्ही नागपूरला जायला हवं. तिथले स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक समितीचे कार्यकर्ते, पदाधिकारी नाराज होतील.
माझा रोष त्यांच्यावर नाहीच गं. त्यांनी तर तात्याभाऊजींच्या ऋणातून कणभर का होईना मुक्तता होण्यासाठीच हा मार्ग निवडलाय. स्वतंत्र हिंदुस्थानातल्या जनतेसमोर हिंदुत्वाचा हा मूर्तिमंत आदर्श उभा केलाय. पण माझा रोष आहे तो स्वतंत्र भारताच्या सरकारवर. पण ताई, तुमचा हा रोष सरकारपर्यंत पोचेल असं वाटतंय? स्वामिनीनं मनातली शंका विचारली. का नाही? आता बघ, अर्थमंत्री सुशीलकुमार शिंदे तिथे येणार ना? आणि मी म्हणजे श्रीमती शांताबाई नारायणराव सावरकर यांना आमंत्रित करूनही त्या हजर नाहीत. का हजर नाहीत याची चर्चा त्यांच्यावर कान कानावर जाणार नाही का? म्हणून म्हणते, स्वातंत्र्यवीरांच्या पु पुतळा अनावरणाच्या कार्यक्रमाला लेखी शुभेच्छा पाठव आणि त्यात लिही की चौदा मे एकोणीसशे त्र्याऐंशी शिवजयंतीला भिवंडी येथील मिरवणुकीवर बंदी उठवण्यासाठी श्री विक्रम सावरकरांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होणार होतं, परंतु ते दडपण्यासाठी नागपूर नागरिक समितीचे कार्याध्यक्ष असलेल्या विक्रम सावरकरांना मुंबई येथे अकरा मे एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी पहाटे महाराष्ट्र शासनानं राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजे रा सु का खाली अटक केली आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाचा निषेध म्हणून विक्रम सावरकरांच्या मातोश्री डॉक्टर नारायणराव सावरकरांच्या पत्नी आणि स्वातंत्र्यवीरांच्या धाकट्या बहिणी पुतळा अनावरणाच्या सम कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत. ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर मी लेखी शुभेच्छा पाठवते, पण मला वाटतं अजूनही तुम्ही तुमच्या या निर्णयाबाबत पुनर्विचार करावा. स्वामिनी, मी एकदा निर्णय घेतला तो घेतला, पुनर्विचार नाही, निर्धार तो निर्धार. मंडळी, आज आपण येथेच थांबतोय. ह्याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचणार आहोत. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि पुन्हा एकदा सौ शुभाताई साठे यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी मला या ची परवानगी दिली. धन्यवाद ताई.